स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला आषाढी वारी निमित्त विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गव्हावर गहू दळा ग नीट, नैवेद्याला पाहिजे गव्हाचं पीठ. गव्हावर गहू दळा ग नीट, नैवेद्याला पाहिजे गव्हाचं पीठ. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. स्वयंपाक करताना जळला माझा पदर, देवा विठ्ठलाला आली माझी ग कदर. स्वयंपाक करताना जळला माझा पदर, देवा विठ्ठलाला आली माझी ग कदर. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. घरदाराला लागे ना मन, देव विठ्ठलाचे लागले ध्यान. घरदाराला लागे ना मन, देव विठ्ठलाचे लागले ध्यान. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून.
सांडोळ्या कुरड्या दिल्या ग तळून, आषाढी कार्तिकी दिंड्या गेल्या निघून. सांडोळ्या कुरड्या दिल्या ग तळून, आषाढी कार्तिकी दिंड्या गेल्या निघून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का हो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. धन्यवाद.